महत्त्वाची बातमी लोणावळ्यातून Bhushi dam परिसरामध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. लोणावळ्यात वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेलेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल इथून हे अन्सारी कुटुंब वाहून गेले. रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून त्याला ओळखलं जातं. हे पाणी भुशी धरणात येतं. तिथं पाच जणांचं शोधकार्य सुरू आहे. यात लहान मुलांचा आणि महिलांचाही समावेश आहे. लोणावळा शहर पोलीस पथक आणि शिवदुर्ग रेस्क्यू टीम त्यांचा शोध घेत आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडून. सूरज, लोणावळ्यामधली ही दुर्घटना आहे, काय अधिक माहिती आहे याबाबत?
हेमली, गेले दोन चार दिवस लोणावळ्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी जे बॅकवॉटर आहे लोणावळा भुशी धरणाचं त्या ठिकाणी साचायला सुरुवात झाली. काही उत्साही पर्यटक ज्या ठिकाणी पर्यटकांना जायला बंदी अशा ठिकाणी हे पर्यटक जे गेले होते आणि त्यातील जे अन्सारी कुटुंब होते यातील पाच जे सदस्य आहेत ते या घटनेमध्ये वाहून गेल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
हम्म नक्की त्यांचं शोधकार्य सध्या सुरू आहे. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. लोणावळ्यातील Bhushi dam परिसरामध्ये आज पर्यटकांची एकच गर्दी वाढलेली आहे. मात्र जिथे पर्यटकांना जाण्यास बंदी आहे तिथेच हे बहुधा कुटुंब, अन्सारी कुटुंब गेलं असावं आणि याच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची दुर्घटना घडलेली आहे. सध्या त्यांना शोधण्याचं कार्य सुरू आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. रेस्क्यू टीमही तिथे दाखल झालेली आहे. Bhushi dam परिसरातील मागच्या बाजूला जो डोंगर आहे तिथला रेल्वे वॉटरफॉल म्हणून जो ओळखला जातो तिथं हे सगळे हे कुटुंबीय गेले होते आणि तिथं ही दुर्घटना घडलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडून. सूरज, जिथे पर्यटकांना बंदी आहे तिथंच हे कुटुंब गेलं होतं असं मगाशी तुम्ही सांगितलं, तर काय नेमकं तिथे पर्यटकांना नेमकी का बंदी आहे याबद्दल काही माहिती?
म्हणजे हा सर्व जो बॅकवॉटरचा भुशी डॅमचा बॅकवॉटरचा परिसर हा सर्व जंगली इलाका म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पावसामध्ये दरड कोसळण्याचं देखील प्रमाण असतं. काही उत्साही जे पर्यटक असतात ते त्या ठिकाणी चुकीची माहिती मिळाल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन वर्षाविहाराचा आनंद घेत असतात. मात्र ज्या ठिकाणी पर्यटकांसाठी नेमून दिलेले जे स्पॉट आहेत पर्यटनासाठी त्या ठिकाणी पर्यटक न जातात. जे अन्सारी कुटुंबीय जो रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो, जो भुशी डॅमच्या बॅक साईडला आहे, त्या ठिकाणी हे गेलं होतं आणि पावसाचं पाणी त्या ठिकाणी अचानक आलं आणि त्याचा अंदाज न आल्यामुळे या अन्सारी कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची माहिती समोर येते. यामध्ये लहान मुलं आहेत आणि काही महिलांच्या देखील समावेश. दरम्यान या सर्व घटनेची माहिती मिळताच तात्काळ लोणावळा पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले आणि शिवदुर्ग जे रेस्क्यू टीम या ठिकाणी जे बचाव कार्य करते ते देखील दाखल झाले आणि हे जे पाच कुटुंबीय आहेत या एकाच अन्सारी कुटुंबातील हे जे पाच सदस्य आहेत त्यांचं शोध कार्य आता लोणावळा पोलीस आणि हे रेस्क्यू टीम घेत आहे.
हम्म.
हेमाली.
हम्म. धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.